एक पेड माँ के नाम भारतीय जनता पार्टी ठाणे शहर महिला मोर्चाच्या वतीने पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण अभियाना अंतर्गत सौ.स्नेहाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली वृक्षारोपण कार्यक्रम कोलशेत येथे राबविण्यात आला. यावेळी सरचिटणीस भाजपा महाराष्ट्र प्रदेश सौ माधवीताई नाईक, भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक श्री संजयजी वाघुले, संयोजिका एक पेड माँ के नाम सौ समीराताई भारती आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा वृक्षारोपण कार्यक्रम 5 जुलै 2024 रोजी शुक्रवारी दुपारी 4:30 वाजता कोलशेत घाट, ठाणे येथे संपन्न झाला.
आज आम्ही एक मोहीम घेतली आहे हाती, एक झाड आईच्या नावी, एक पेड माँ के नाम. आपल्यासाठी आई भरपूर काही करते. आज वेळ आलेली की आईच्या नावावरती एक आठवण म्हणून आम्ही हे झाड लावणार आहोत. आता आईच्या नावावरती म्हणजे या झाडाचा आम्ही जोपासन पण करू.
एक पेड़ माँ के नाम.
एक पेड़ माँ के नाम.
एक पेड़ माँ के नाम. एक पेड़ माँ के लिए.
एक पेड़ माँ के नाम.
एक पेड़ माँ के नाम. एक झाड आईसाठी.
एक झाड आईच्या नावाने.
एक झाड आईच्या नावाने.
एक झाड आईच्या नावाने.
एक झाड आईच्या नावाने.
एक पेड़ माँ के नाम.
एक पेड़ माँ के नाम.
एक झाड आईच्या नावाने. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा.